सार्वजनिक आरोग्य विभाग धाराशिव राष्ट्रीय रेबीज नियंत्रण कार्यक्रम. रेबीज हा एक जीवघेणा आजार आहे. आपण हा आजार सहज टाळू शकतो. कुत्रा किंवा इतर प्राणी चावल्यामुळे झालेली जखम साबण आणि नळाच्या वाहत्या पाण्याने स्वच्छ धुवा. जखमेला निर्जंतुक मलम लावा. जखमेला मिरची तेल, चुना असे कोणतेही घातक पदार्थ लावू नका. ताबडतोब शासकीय दवाखान्यात जा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने रेबीज विरोधी लस घ्या. लशीच्या वेळापत्रकांचे तंतोतंत पालन करा. आपल्या घरातील पाळीव प्राण्यांचे वेळोवेळी रेबीज विरोधी लसीकरण करा. सार्वजनिक आरोग्य विभाग धाराशिव यांच्या वतीने जनतेला एक आवाहन.